प्रिय मित्रांनो, आज आपण पवित्र मरिया आपणास अद्भुत प्रकाशाकडे नेत असते ह्या विषयावरती थोडंसं चिंतन करणार आहोत. आणि विशेषतः आज रविवार आहे आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की 1 सप्टेंबर, ह्या सप्टेंबरच्या दिवसामध्ये पवित्र नोवेनाच्या ह्या तिसऱ्या दिवशी आपण हा प्रकाश येशू तो दुसऱ्याकडे कसा नेणार आणि दुसऱ्यांना प्रकाशात कसं आणणार ह्यावरती चिंतन करत आहोत. आणि व्हॅटिकन परिषदेने जेव्हा लुमेन जेन्स्युम म्हणजे येशू हा राष्ट्रांचा प्रकाश आहे हे जेव्हा जाहीर केलं, त्या प्रकाशामध्ये जणू काही मरियेचं रोल काय आहे आणि मरिया आपल्याला मार्ग कसा दाखवते आणि त्या येशूकडे कसं नेते हे आपल्याला पाहायचं आहे. आणि म्हणून प्रिय मित्रांनो, लक्षात घेऊया की येशू जर प्रकाश असेल तर साऱ्या जगाला प्रकाश देण्यासाठी तो आलेला आहे, म्हणजे साऱ्या जगाचं तारण करणारा आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक मनुष्य हा नेहमी प्रकाशात चालावा आणि तो प्रकाश विशेषतः त्याचं पावित्र्य हे येशू सारखं बनावं आणि त्याने स्वतःचं आणि इतरांचं तारण करावं आणि तो नेहमी प्रकाशात राहावा ही अपेक्षा आहे. म्हणून आजच्या ह्या विचारसरणीमध्ये पवित्र मरिया कशी भाग घेते हे आपण पाहूया. कारण पवित्र मरिया नेहमी इतरांना येशूकडे वाट दाखवते. जेव्हा काना गावामध्ये जेव्हा तो पाण्याचा द्राक्षरस केला गेला त्यावेळेला पवित्र मरियेने त्या कामगारांना सांगितलं, तो जे सांगेल ते तुम्ही करा. आणि त्याद्वारे तिने येशूकडे जाण्याचा मार्ग दाखवला. आज माझ्या प्रिय मित्रांनो, प्रत्येक मनुष्य पावित्र्याद्वारे त्या प्रकाशाकडे जाऊ शकतो. म्हणजे त्याच्या जीवनात पावित्र्य असलं तर तो येशूला म्हणजे त्या प्रकाशाला पाहतो आणि त्या दिशेने तो वाटचाल करतो. आणि हा जो प्रकाश आहे तो प्रकाश आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त रोज देत असतो. पवित्र मरिया त्याची वाट आपल्याला दाखवत असते आणि म्हणून हे पावित्र्य पवित्र मरिया स्वतःचं जीवन जगून ती आपल्याला दाखवत आहेच, परंतु तिने जी सेवा केलेली आहे आणि तिने ज्या प्रकारे परस्पर संबंधाद्वारे ते पावित्र्य तिने राखलेलं आहे आणि जगाला दाखवून दिलेलं आहे की प्रत्येक मनुष्य पवित्र जीवन जगू शकतो. आणि आपल्याला शुभवर्तमानात देखील सांगितलेलं आहे प्रभू येशूने, जसा तुमचा पिता पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा. आणि प्रिय मित्रांनो, पवित्र बनण्यासाठी आपल्याकडे अनेक मार्ग आहेत. आपल्याकडे देवाचा शब्द आहे जो आपण वाचतो आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे तो देवाचा शब्द कृतीत उतरविण्यासाठी सेवेचा मार्ग दाखवलेला आहे. आणि त्यामुळेच ख्रिस्त सभेने सुद्धा ह्या जगामध्ये, विशेषतः आपल्या भारतामध्ये कानाकोपऱ्यात शाळा काढल्या आणि लोकांना सत्याचा प्रकाश दाखवला आणि त्या ज्ञानाद्वारे लोकांच्या जीवनात प्रकाश आला. आणि त्यामुळे आपण अभिमानाने सांगू शकतो ख्रिस्त सभा कशा प्रकारे कार्य करीत आहे. हो प्रिय मित्रांनो, अशा निरनिराळ्या प्रकारे आपण हा ख्रिस्त जो आपला प्रकाश आहे त्याच्यामध्ये अधिक जवळ येऊ शकतो, ते जगू शकतो आणि स्वतःचा आणि इतरांचं तारण करू शकतो. आणि हा प्रकाश सगळ्या राष्ट्राचा आहे, म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने शिष्य निर्माण केले, ज्या शिष्याद्वारे हा प्रकाश सगळ्या जगात पसरतो आहे. आणि विशेषतः पवित्र मरिया त्या शिष्यांना अनमोल मार्गदर्शन करत आहे, त्यांच्याबरोबर जीवन जगत आहे. त्याप्रमाणे आपल्याला देखील एकमेकांमध्ये चांगलं जीवन, पवित्र जीवन जगून एकमेकांना कसं प्रोत्साहित करता येईल आणि एकमेकांना प्रकाशात कसं आणता येईल, विशेषतः जे गोरगरीब दीन दुबळे आहेत त्यांच्या सेवेद्वारे देखील आपण त्यांना कसं प्रकाशात आणू शकतो आणि येशूकडे नेऊ शकतो, हा विचार आपण विसरून चालणार नाही.